नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण व्हेज किंवा नॉनव्हेज कुठल्याही भाजीत वापरलं जाणारं अस्सल मालवणी चवीचं वाटण म्हणजेच मालवणी भाषेत वाटप म्हणतात, तर ते आज आपण बनवूया. आज आपण व्हेज असो वा नॉनव्हेज असो सगळ्या भाज्यांना वापरला जाणारा मालवणी वाटप तयार करूया. तर आपण याला मालवणी मसालाही म्हणू शकतो, कारण इकडं मालवणात कसं लाल तिखटला मसाला म्हणतात आणि याला वाटप म्हणतात, तर मी ही वाटपच म्हणते. हे वाटप मी सगळं जवळजवळ आठ ते दहा दिवसासाठी करणार आहे, तर त्याचं मी तुम्हाला प्रमाण सांगते. इथे मी अर्धा किलो कांदे घेतलेले आहेत, असे स्लाइसमध्ये कापून घ्यायचे बारीक पातळ. आणि मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, कारण हे जास्त दिवस टिकण्यासाठी सुक्या खोबऱ्याचा वापर करायचा आणि रोजची रोज जर करायचं असेल तर मग सुक्या खोबऱ्याच्या जागी ओला नारळ वापरायचा. आणि इथे मी तीन लसूणच्या कांड्या घेतलेल्या आहेत साफ करून. जेवढं लसूण घेतला तेवढंच आलं घेतलेलं आहे. तर आता हे आपण भाजून घेऊया. तर मसाला भाजण्यासाठी मी तवा घेतलेला आहे, तर तवा तापलेला आहे. तर आता आपण याच्यात आलं घालूया आणि आल्यात एक पळी तेल घालायचं आणि आलं आधी थोडंसं फ्राय होऊ द्यायचं. आणि आलं थोडंसं फ्राय झालं की मग आपण याच्यात लसूण घालूया. आणि आलं फ्राय झालेलं आहे थोडंसं, अगदी करपून द्यायचं नाही, थोडंसं फ्राय करायचं. आणि आता आपण याच्यात लसूण परतूया. आणि लसणाला असे डाग पडलेले आहेत पहा, असे डाग पडले की आता आपण हा लसूण आणि आलं काढून घेऊया. आणि हे आलं आणि लसूण काढून घेतल्यानंतर आता आपण खोबरं घालूया. आणि आता गॅस कमी करायचा. आत्तापर्यंत मी गॅस मोठाच ठेवलेला, आता कमी करायचा. आणि आता खोबरं चांगलं आपण गोल्डन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं. खोबऱ्यात तेल घालायचं नाही, तर असंच भाजून घ्यायचं. तर हे पहा, खोबरंही गोल्डन रंगावर आता फ्राय झालेलं आहे. तर आता आपण हेही असं काढून घेऊया. तर आता आपण खोबरंही काढून घेतलेलं आहे. तर आता याच्यात कांदा घालूया. खेडेगावात अजूनही काय करतात, कांदा चुलीतच भाजतात, पण आता आपल्याकडं कशी चुलीची सोय नसते म्हणून तव्यात भाजायचा. आणि आता मोठा गॅस करायचा आणि याच्यात आपण एक ते दीड पळी तेल घालूया, कारण कांद्याच्या प्रमाणावर तेल घालायचं. आपला कांदा जर थोडा असला तर मग थोड्या तेलात भागतं आणि जास्त असला तर मग तेल घालायला लागतं. तर जेवढं आपल्या कांद्याला फ्राय व्हायला तेल लागेल तेवढं घालायचं. आणि हा मसाला जवळजवळ आपण महिनाभर स्टोअर करून फ्रीजला ठेवू शकतो, कारण याच्यात आपल्याला अजिबात पाणी वापरायचं नाही.
आणि जसा लागेल तसा रोज आपल्या भाजीला एक एक चमचा घालायचा. तर हे पहा, कांदा मस्त असा गोल्डन रंग येईपर्यंत फ्राय झालेला आहे. आणि आता ह्या कांद्यात आपण हे भाजून घेतलेले खोबरं, लसूण आणि आलं याच्यात आता मिक्स करूया. आणि आता मी गॅसही बंद केलेला आहे. तर आता हे फक्त याच्यात मिक्स करून घ्यायचं. तर आता खोबरं तेही चांगलं मिक्स झालेलं आहे. तर आता आपण याला थंड करून घेऊया. तर मसालाही थंड झालेला आहे. तर आता आपण मिक्सरला फिरवूया. आता मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे, त्यामुळे मसाला सगळा एकाच भांड्यात असा बारीक होतो. तुमच्याकडे जर मोठं भांडं नसेल तर मग मात्र दोन तीन वेळा असा बारीक करायला लागतो. तर आता आपण हा मिक्सरला असा बारीक वाटून घ्यायचा आणि याच्यात पाणी वगैरे आपल्याला अजिबात घालायचं नाही, तेलही घालायचं नाही आणि पाणीही घालायचं नाही. फक्त चमच्यानं थोडासा वर खाली करायचा आणि बारीक असा वाटून घ्यायचा. तर हे पहा, मसाला वाटून झालेला आहे. आणि पहा, अशा प्रकारे मी चमच्यानं खाली वर करून असा बारीक करून घेतलेला आहे. तर आता आपला मसाला सगळ्या भाज्यांसाठी तयार झालेला आहे. तर आजची मालवणी वाटपाची रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.